बाळासाहेबांचे विचार धर्मवीर आनंदिगे साहेबांची शिकवण याच्यावर आपण चाललोय ना आणि म्हणून दोन अडीच वर्षापूर्वी तुमच्या एकनाथ शिंदेने या राज्यामध्ये उठाव केला आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि त्याच्यावर या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं आणि शिवसेनेचे सत्तावन्न आमदार अधिक तीन अपक्ष असे साठ आमदार निवडून आले आणि इतिहास घडला आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेने एवढा मोठा जोरात विरोधी पक्षाला धक्का दिला की अजून त्या धक्क्यातून ते सावरले नाहीत आणि म्हणून सर्व योजना ज्या आहेत माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना लाडक्या भावाची योजना लाडका शेतकरी योजना लाडके आपले ज्येष्ठ लोक त्यांची योजना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पी पर्यंत लाईट बिल माफ केलं ती योजना या सगळ्या योजना चालू राहणार एकही योजना बंद होणार नाही आणि या डिसेंबरचा जो हप्ता आहे तो देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार आज धानाला पण तुमच्याकडे धान आहे ना आणि नाही जे आपले आहेत कापूस आणि सोयाबीन या उत्पादकांना आपण शहाण्णव लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं वाटप केलेलं आहे आणि अजून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो सोयाबीनचे शेतकरी कापसाचे शेतकरी यांना वाऱ्यावर सोडणार नाही सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील आणि म्हणून आज तुम्ही सर्व उबाटामधून सोडून या ठिकाणी स्वगृही म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहात आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो आता महाराष्ट्रामध्ये शिवसेना आपल्याला मोठी करायची आहे बाळासाहेबांचे विचार आपल्या हिंदुत्वाचे विचार पुढे न्यायचे आहेत आनंदिगे साहेबांची शिकवण आणि बाळासाहेबांचे विचार घराघरामध्ये गावागावामध्ये लोकांच्या मनामनामध्ये पोचवायचे आहे पोचवणार ना, ना सगळं आणि तुम्हाला एवढंच सांगतो की आपण अडीच वर्ष जे काम केलं दिवस रात्र पायाला भिंगरी लावून आपण फिरलो अनेक विकास प्रकल्प आपण पुढे नेले सिंचनाचे प्रकल्प आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एकशे सिंचनाचे प्रकल्पांना आपण मान्यता दिली आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या अडीच वर्षाच्या काळात फक्त दोन प्रकल्पांना मान्यता दिली आपण अडीच वर्षात एकशे सत्तर प्रकल्पांना मान्यता दिली <स्या थी। स्या क्था> आणि म्हणून शेतकऱ्यांच्या योजना लडक्या बहिणीच्या योजना लडक्या भावाच्या योजना ज्येष्ठांच्या योजना सगळं केलं आपण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढ्या योजना कधी लागू झाल्या होत्या कधी बघितलं होतं तुम्ही हा इतिहास आहे आणि हा हे निर्णय घेतलेले आपल्या राज्याच्या इतिहासात सोन्याच्या अक्षराने लिहिले जातील सुवर्ण अक्षराने आणि म्हणून त्यामुळे आपण काम केलं आणि म्हणून अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती आपल्याला या निवडणुकीमध्ये लोकांनी दिली भरभरून लोकांनी मतदान केलं लो। आणि आपल्याला महायुतीला पूर्ण बहुमत दिलं आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद खूप खूप देतो आणि यापुढे आपली जबाबदारी आणखी वाढली आहे महायुती म्हणून आपण यापुढे या, या राज्याचा विकास करणार आहोत देवेंद्र फडणवीस जी आहेत मी आहे अजितदादा आहेत आपण महायुती म्हणून आणखी मजबूतीने या ठिकाणी काम करणार पण तुम्ही शिवसेना म्हणून आज गावागावामध्ये शाखा झाल्या पाहिजे घराघरामध्ये शिवसैनिक या ठिकाणी तयार झाला पाहिजे यासाठी संजय तुमची जबाबदारी आहे आणि म्हणून तुम्ही जबाबदारी पूर्णपणे पार पाडाल अशी असा विश्वास व्यक्त करतो आणि आलेल्या तुमच्या सगळ्यांचं आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश झाला असं जाहीर करतो